हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे, तुमचं स्वप्न मोठं आहे आणि हे स्वप्न आहे MPSC किंवा UPSC pass होण्याचं. पण मला सांगा, का हवं आहे तुम्हाला हे पद? फक्त नावासाठी किंवा समाजात मान मिळवण्यासाठी की काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी? आज मी तुम्हाला सांगते की ही परीक्षा म्हणजे केवळ पुस्तकं वाचणं नाही, तर हा एक प्रवास आहे संयमाचा, समर्पणाचा आणि स्वतःच्या स्वप्नांवर विश्वास ठेवण्याचा. रोज सकाळी उठून स्वतःलाच आठवा, मी अधिकारी होणार आहे आणि माझं स्वप्न मी जगणार आहे. तर मैत्रिणींनो, हाच विश्वास तुमचं आयुष्य बदलतो. कारण कोणतंही मोठं यश फक्त बुद्धीने नाही तर जिद्दीने जिंकलेलं असतं. प्रत्येक यशस्वी प्रवासाची सुरुवात होते एका स्वप्नातून. ते स्वप्न जे झोपेत नव्हे तर जागेपणी डोळ्यांसमोर दिसतं. ते स्वप्न जे तुम्हाला रोज सकाळी उठायला भाग पाडतं आणि रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायला प्रेरणा देतं. स्वप्न तीच खरी जी तुमचं आयुष्य बदलतात. तुमचं स्वप्न अधिकारी होण्याचं असेल, समाज बदलण्याचं असेल, आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू पाहण्याचं असेल, तर मग ते स्वप्न तुम्ही जगून दाखवा. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी झगडणं हेच खऱ्या योद्ध्याचं काम असतं. आज जे तुम्ही पुस्तकांमध्ये डोकं घालून अभ्यास करता आहात, ते काही दिवसांनी समाजात आदराने ओळखले जाणारं तुमचं नाव बनवेल. स्वप्न लहान असो वा मोठं, ते खरं करायचं ध्येय तुमचं पक्कं असेल तर जगात काहीही अशक्य नाही. तुम्ही प्रत्येक अडचणींवर मात कशी कराल ते आपण पाहूया. UPSC MPSCचा मार्ग म्हणजे फुलांनी सजवलेली वाट नाही. ही वाट काटेरी आहे, थकवणारी आहे आणि ही वाट खूपदा एकटीही वाटते. पण लक्षात ठेवा, अडचणी या यशाची खरी कसोटी असतात. कधी अभ्यास समजत नाही, कधी मॉक टेस्टमध्ये गुण कमी येतात, तर कधी लोकच म्हणतात काही नाही होणार तुझं. पण हीच वेळ असते उत्तर देण्याची, शब्दांनी नाही तर कृतीने. अशा वेळी स्वतःला आठवा, का सुरू केला होता हा प्रवास? थकवा येईल पण थांबायचं नाही. अपयश येईल पण हार मानायची नाही. वेळ लागेल पण विश्वास सोडायचा नाही. पाण्याचा एक थेंब देखील सतत पडत राहिला तर तो कठीण दगडातही छिद्र करतो. तुमचं सातत्यच अडचणींवर मात करेल. तुम्ही वेगळे आहात, तुम्ही ठरवलं आहे म्हणूनच तुम्ही लढत आहात. एक दिवस नक्की येईल जेव्हा या अडचणीच तुमच्या यशाची गोष्ट बनतील. अभ्यासात सातत्य आणि संयम असणं खूप महत्त्वाचं आहे. UPSC MPSCची तयारी म्हणजे एक दिवसाचा खेळ नाही. ही आहे मॅरेथॉन, स्प्रिंट नव्हे. इथे यश त्या व्यक्तीला मिळतं जो दररोज थोडं थोडं शिकतो आणि थांबत नाही. कधी कंटाळा येतो, कधी मन विचलित होतं, पण त्यावेळी स्वतःला फक्त एक गोष्ट सांगा की आजचा एक दिवस गेला तर पुन्हा परत येणार नाही. सातत्य म्हणजे काय? रोज उठून ठरलेल्या वेळेला अभ्यास करणे, दर आठवड्याला रिव्हिजन करणे, आपले वेळापत्रक पाळणे आणि कितीही अडचणी आल्या तरी मार्ग सोडू नये. संयम म्हणजे यश मिळेपर्यंत धीराने वाट पाहणे. सूर्य कधीच लवकर उगवत नाही, पण तो नक्कीच उगवतो.
तसंच तुमचं यशही वेळ घेईल, पण येणारच. म्हणूनच छोट्या प्रगतीचा आदर करा, सातत्याने चालत राहा आणि संयमाने वाट पहा. कारण शेवटी विजय तुमचाच असतो. जो थांबला नाही त्याचा विजय होतो. यशाची कल्पना करा. तुम्ही कधी डोळे मिटून तुमचं यश पाहिलं आहे का? तुमचं नाव फायनल यादीत, आई-बाबांचे डोळे पाणावलेले, पण अभिमानाने उजळलेले. गावात तुमचं नाव घेताना माझा मुलगा अधिकारी झाला असं म्हणतात. हे दृश्य दररोज डोळ्यासमोर आणा. व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनाची तयारी. जेव्हा तुम्ही यशाची कल्पना करता, तेव्हा तुमचा मेंदू, शरीर आणि आत्मा त्यासाठी सज्ज होतं. स्वतःला त्या खुर्चीत बसवा असं समजवा. समोर फाईल्स, छातीवर बॅज आणि अंतःकरणात देशासाठी काहीतरी करायची तळमळ. हे दृश्य इतकं जिवंत करा की त्यासाठी वाटेल ते सहन करायला तयार व्हाल. कारण सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने ते जे तुमचं झोप उडवतात. तुमचं यश आज नाही तर उद्या नक्की येईलच. पण आजपासून त्याची कल्पना करा. ती कल्पना तुम्हाला थांबू देणार नाही आणि यशाकडे घेऊन जाईल. आणि शेवटी, हा प्रवास सोपा नाही, पण तो खूप सुंदर आहे. या प्रवासात तुम्ही स्वतःला ओळखता, तुमचे खरे सामर्थ्य काय आहे हे समजतं आणि जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचता, तेव्हा मागे वळून पाहताना वाटतं, हो, सगळ्या अडचणींना अर्थ होता. आजचा प्रत्येक अभ्यासाचा क्षण, प्रत्येक नोट तयार करणं, प्रत्येक मॉक टेस्ट, हे सगळं तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या अजून जवळ नेतंय. तुम्ही थांबू नका, कारण एक दिवस तुमचंच नाव यशाच्या यादीत झळकेल, अभिमानाने आणि आत्मविश्वासाने. जय हिंद. धन्यवाद.